35 वर्षात मराठा सेवा संघानं वैचारिक व पुस्तकांच्या माध्यमामधून मराठा समाजात धाडसानं जुन्या रूढी परंपरांना बाहेर काढण्याचं कार्य करून समाजामध्ये सातत्यानं दिशा देण्याचं काम केलं असून तत्कालीन परिस्थितीमध्ये व आजच्या परिस्थितीत मोठा बदल झाल्यामुळं आज तरुणाईला विचार मंथनातून नोकरीपेक्षा व्यवसायाकडे वळण्याचे त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत, अशी अपेक्षा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी व्यक्त केली आहे. शंकरनगर येथील स्मृती भवनात मराठा सेवा संघाच्या वतीनं 10 ते 12 मे 2025 दरम्यान 3 दिवसीय महाअधिवेशन आयोजित करण्यात आलं असून अधिवेशनाच्या उद्घाटनाप्रसंगी खासदार मोहिते पाटील बोलत होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, मराठा सेवाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर, स्वागताध्यक्ष मदनसिंह मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर, शिवतेजसिंह मोहिते पाटील, प्रदेशाध्यक्ष विजय घोगरे, निर्मलकुमार देशमुख, कामाजी पवार, नेताजी गोरे, नवनाथ घाडगे, लक्ष्मण महाडिक, सूरज देशमुख, नितीन जाधव, विजयकुमार ठुबे, विलास पाटील, राजेंद्र सिंह पाटील, मधुकर मेहकर, सीमाताई बोके, मीनाक्षी जगदाळे, उत्तमराव माने, आशाताई माने यांच्यासह सोलापूर जिल्हा, पंढरपूर विभाग व माळशिरस तालुका मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व जिजाऊ ब्रिगेडचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. स्वागताध्यक्ष मदनसिंह मोहिते पाटील यांनी उपस्थितांचं स्वागत करून मराठा सेवा संघाची सविस्तर माहिती दिली. उद्घाटनाच्या कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदनेनं झाली. सकाळच्या सत्रात मराठा सेवा संघ 33 कक्षांचं बळकटीकरण व पुनर्बांधणी संदर्भात चर्चा झाली. अकलूज इतिहास व विकास हा माहितीपट सादरही करण्यात आला.